नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई लासलगाव, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसापासून बघितलं असेल आपण तर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. याचा प्रचंड प्रमाणात नुकसान आता कांदा पिकावरती झालेलं आहे. कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. पाठीमागचा उन्हाळा कांदासुद्धा भिजलेला आहे आणि लाल कांद्याचे सुद्धा रोपे असतील किंवा लागवड असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नाशिक, अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे असेल, सोलापूर असेल, बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याचे नुकसान झाल्यानंतर आता पुढचं कांद्याचं गणित कसं असणार आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण सुरुवातीला जाणून घेऊया आजचा सरासरी दर. दहा ते पंचवीस रुपयापर्यंत सरासरी दर आहे. पुणे मार्केट, अहिल्यानगर मार्केट, त्याचबरोबर लासलगाव मार्केट, पिंपळगाव बसवंत मार्केट या सर्व ठिकाणी. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनल जर नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अकरा हजार सातशे क्विंटल अवकाळी चारशे ते अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर चार रुपये ते अठरा पॉईंट पाच रुपये. बाजारभाव जो आहे सरासरी दर सतरा अठरा रुपयेपर्यंत आहे. यानंतर सोलापूर पंधरा हजार ऐंशी क्विंटल अवकाळी एक हजार ते बावीसशे रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजचा सोलापूर या शहरामध्ये सर्वाधिक दर जो आहे बावीस रुपयापर्यंत प्रति किलोचा चांगल्या क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा मार्केट आहे. सोलापूर मार्केटनंतर कळवण मार्केट, कळवण कांदा मार्केट नाशिकमधील महत्त्वाचं मार्केट, एकोणावीस हजार ऐंशी क्विंटल अवकाळी चारशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण कांदा मार्केटमध्ये सरासरी दर रुपये आहे तो चार ते एकोणावीस रुपये. नागपूर कांदा मार्केटचा विचार जर केला तर एक हजार पाच क्विंटल नागपूरमध्ये आवक कमी आलेली आहे. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, दहा ते वीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे दहा ते वीस रुपये. तसेच जुन्नर ओतूर पंधरा हजार एकवीस क्विंटल अवकाळी पाचशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे जिल्ह्यातील जुन्नर ओतूर या शहरामध्ये सरासरी दर जो आहे या ठिकाणी पाच रुपये ते सोळा सतरा अठरा रुपये चांगला बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कोल्हापूर अठराशे रुपये, अकोला पंधराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बाराशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई चौदाशे, खेड चाकण सोळाशे, सातारा दोन हजार रुपये, जुन्नर चौदाशे, जुन्नर ओतूर सतराशे, सोलापूर बावीसशे, वाई अठराशे, धुळे एक हजार, धाराशिव पंधराशे, हिंगणा दोन हजार, पुणे सोळाशे ते अठराशे, पुणे मोशी पंधराशे रुपये, जामखेड तेराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. लातूर दोन हजार, येवला तेराशे शहात्तर, नाशिक चौदाशे पन्नास, लासलगाव सतराशे ते दोन हजार, राहुरी वांबोरी पंधराशे ते अठराशे रुपये, कळवण अठराशे पन्नास ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव. सटाणा मार्केट चौदाशे पंच्याऐंशी, कोपरगाव बाराशे पंधरा, पिंपळगाव बसवंत अठराशे रुपये, सायखेडा अकराशे एक्कावन्न, रामटेक पंधराशे, नामपूर बाराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केटचा लेटेस्ट रेट.